नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने, निवडणुका जानेवारीमध्ये होणार आहे, त्यानिमित्ताने जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. आज प्रामुख्याने प्रभाग क्रमांक सोळा रावेत किवळे मामुर्डी या प्रभागातील भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार दीपकजी भोंडवे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दीपकजी, आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दीपकजींचा सर्वात मोठा या शहरातला परिचय, या शहरातलं सर्वात मोठं मंगल कार्यालय लॉन, समीर लॉन, समीर लॉनचे ते मालक आहेत, संचालक आहेत. ते पूर्वी पूर्वीच्या काळी त्यांच्या शेतीचा उद्योग होताच, वीटभट्टीचा पण होता, त्याबरोबर इतरही बरेच समांतर उद्योग, त्याच्यामुळे उद्योजक म्हणून त्यांची त्या भागातली ख्याती आहे. त्यांचे आजोबा हे रावेतचे सरप सरपंच होते, नथू बाबूराव भोंडवे हे सरपंच होते आणि वडील वडील त्यांचे मधुकर नथू भोंडवे हे पाच वर्ष संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक होते. त्यामुळे राजकारणाचे बाळकडू हे त्यांना रावेतमधून मिळाले. रावेतमधला इतर जो परिसर आहे त्याच्या विकासामध्ये, त्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणात त्यांचा कायम सहभाग असतोच. त्यांनी कोविड काळामध्ये फार मोठे उपक्रम राबवले. कोविड काळामध्ये मंगल कार्यालय त्यांनी सगळ्या उपक्रमासाठी, शासकीय उपक्रमासाठी, एका स्वयंसेवी संस्थेला स्वयंपाकासाठी आणि पेशंटसाठी त्यांनी मोफत खुलं ठेवलं होतं. म्हणजे सोशल त्यांचे सामाजिक उपक्रमाची मोठी यादी आहे, मी जास्त ते वाचत नाही आता. रावेतमधून भाजपच्या वतीने ते रिंगणात उतरत आहेत. त्यांनी तयारी जोरदार केलेली आहे. गेले दोन तीन वर्ष त्यांची तयारी सुरू आहे. सतराच्या निवडणुकीपासूनच त्यांचा प्रयत्न होता, आज यावेळेस त्यांना ती संधी मिळते. आणि रावेत, सध्या रावेत म्हटल्यावर ते पिंपरी चिंचवड शहराचं नाक आहे. मुंबईतून पुण्यात किंवा पिंपरी चिंचवडमध्ये येताना ते प्रवेशद्वार आहे. रावेत परिसर म्हटल्यावरती आता कोरेगाव पार्कची तुलना रावेत बरोबर होते. म्हणजे कोरेगाव पार्क म्हणा, जमिनीचे जे रेट आहेत, फ्लॅटचे जे रेट आहेत, बंगल्याचे रेट आहेत, ते आता रावेतला. त्याच्यामुळे तो एरिया इतका सधन आणि वेल प्लॅन डेव्हलप होतोय की मुंबई पुण्यामधली मंडळी आता सगळी रावेतमध्ये येऊ पाहत आहेत. कुठलाही बकालपणा बिलकुल नाही आहे. हा मतदारसंघ थेट किवळे, मामुर्डी, विकासनगर, एम बी कॅम्प, झोपडपट्टी देहूरोडची तिथपर्यंत आहे. आपण त्यांचा या शहराच्या राजकारणाबद्दल, नंतर त्यांच्या प्रभागाबद्दलचा अभ्यास, त्यांच्या योजना, त्यांच्या समस्या काय आहेत, त्या कशा सोडवणार, उद्या नगरसेवक झाल्यावरती ते पदावरती बसतील, पण तो प्रश्न कसे सोडवणार, त्यांच्याकडे काय व्हिजन आहे ते जाणून घेणार. ते बघ, मला सांगा पहिलं, पिंपरी चिंचवडचं राजकारण तुम्ही कसं पाहता?
सर्वप्रथम तुम्हाला व पी सी बी न्यूजला धन्यवाद व्यक्त करतो की मला आज आमंत्रित केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद.
आज आपण जर पिंपरी चिंचवड शहर पाहिलं तर हे एक औद्योगिक शहर आणि I T sense मोठ्या प्रमाणात असल्यामुळं खूप चांगल्या प्रकारे ग्रोथ होत आहे. जसं मुंबई, पुणे हे खूप पॅक झालेले आहे, पण पिंपरी पिंपरी चिंचवड शहर हे एक सुटसुटीत सुटसुटीत शहर आहे. सर्व वातावरण चांगले आहे आणि इथं सर्वजण राहण्यासाठी इच्छुक असतात आणि त्यामुळं पिंपरी चिंचवड शहर हे भविष्यातलं खूप चांगलं आणि सुंदर शहर व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
हम्म नाही, राजकारण कसं वाटतं तुम्हाला? पूर्वी अजित पवारांचं राजकारण होतं, सतराला भाजपची सत्ता आली. इथलं राजकारण कसं? पूर्वी सगळी गावं होती, आता हे शहर झालंय, आता महानगर झालंय. इथलं राजकारणाकडे कसं पाहता तुम्ही?
आता तसं पाहिलं तर पूर्वीचं राजकारण हे वेगळ्या पद्धतीचं होतं आणि आताही राजकारण हे डेव्हलपमेंटच्या हिशोबाने आता राजकारणाकडे पाहिलं जातं, कारण आपल्या सुखसुविधा, आपल्याकडं डेव्हलपमेंट कशी होती आणि कोण करतं याच्यावर प्रामुख्याने पाहिलं जातं.
हम्म हम्म बरोबर. तुम्ही प्रभागाविषयी काय सांगता? तुमचा प्रभाग किती मोठा आहे, कुठून कसा आहे, जरा त्याची माहिती द्या ना.
माझा प्रभाग हा प्रभाग क्रमांक सोळा आहे आणि साईनगर मामुर्डी, किवळे गावठाण, विकासनगर, तसेच रावेत, बो भोंडवे कॉर्नर आणि गुरुद्वारचा काही भाग यामध्ये आलेला आहे.
हम्म
जवळजवळ पूर्व आणि पश्चिम जर अंतर मोजलं तर सहा किलोमीटरच्या आसपास अंतर भरेल एवढा मोठा प्रभाग आहे आणि याची मतदार संख्या ही बहात्तर हजार दोनशे तेवीस आहे.
बहात्तर हजार, इतका मोठा प्रभाग आहे.
हो हो, एवढा मोठा प्रभाग आहे.
दोन हजार सतराला किती मोठा होता तो? त्याची म्हणजे मतदारसंख्या किती होती?
तर त्रेचाळीस हजार होते,
त्रेचाळीस, म्हणजे जवळपास दुप्पट झालाय.
दुप्पट झालेले आहे.
कारण काय?
कारण की रावेत आणि किवळे किंवा आता मामुर्डीमध्ये पण मोठे प्रमाणात प्रोजेक्ट आलेले. रावेत हा सध्या पिक पॉईंट म्हणलं तरी चालेल.
हम्म हम्म
तिथं गेले दोन हजार सतरापासनं आता दोन हजार पंचवीस म्हणजे सव्वीसच धरून चालेल, तर नऊ वर्षात मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झाल्यामुळं सर्व लोकसंख्या वाढली आणि मतदारसंख्याही वाढली.
बरोबर. हम्म.
त्यामुळं रावेतचं मतदान हे दोन हजार सतराला जवळजवळ पंधरा सोळा हजार होतं, पण आत्ताच्या परिस्थितीत फक्त रावेतचं मतदान हे तीस हजार आहे फक्त रावेत.
फक्त रावेत.
आणि विकासनगरचं अठ्ठावीस हजार आहे, किवळे गावठाणाचं साडेचार हजार आहे, तसंच साईनगर मामुर्डीचं साडेसहा हजार आहे आणि आता गुरुद्वार आम्हाला अटॅच केलेलं आहे, तर त्याचं आता नवीन प्रारूप मतदार यादीत अठ्ठावीसशे मतदान आलेले आहे.
बर. हम्म हम्म बरोबर. हा बर, म्हणजे भोंडवे चौकापासून पुढचं वरता गुरुद्वारापर्यंत,
डी वाय पाटीलच्या मागचा बॅक साईडचा भाग. हो हो
डी वाय पाटीलच्या मागचा भाग, मग प्राधिकरण एरियात येतो त्याच्यामध्ये.
हो, प्राधिकरण.
रावेतमध्ये प्राधिकरणाची जागा किती आणि महापालिकेची किती, असं काय असेल ना साधारण?
आता रावेतमध्ये पूर्वी काही ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये पण भरपूर क्षेत्र गेलेले आहे.
हा हा
एम I D सीच्या पंपिंग स्टेशनला दुर्गा टेकडीची बॅक साईड, तर तिथं पण मोठ्या प्रमाणात गेलेले आहे.
बरोबर, हा
आणि प्राधिकरणात जो भोंडवे कॉर्नर असेल, डी वाय पाटील कॉलेज, हे प्राधिकरणाचे जागा आहेत, तर त्या पण मोठ्या प्रमाणात रावेतच्या यापूर्वी जागा गेलेल्या आहेत.
हम्म हम्म हम्म. अच्छा, त्याच्यामध्ये आणि बाकी क्षेत्र तसं सगळं मोकळं आहे तुमचं.
हो हो, आता बरे म्हणजे मोकळं आहे, काही डेव्हलप झालेलं आहे, कारण बिल्डिंग वगैरे काही अजून तरी एक चाळीस पन्नास टक्के जे भोंडवे फॅमिली असेल किंवा आमच्या गावातले इतर फॅमिली असेल त्यांनी त्या जागा तशाच ठेवल्यात. थोड्या प्रमाणात शेती करतात, बाकीचे काही स्वतःच आता डेव्हलप स्वतःच करतात आता, कारण प्रत्येकाची मुलं सुशिक्षित आहेत आणि शिक्षण घेतल्यामुळं ते स्वतःच बिल्डर झाल्यामुळं स्वतःच डेव्हलप आपल्या स्वतःच्या जागा करतात.
हम्म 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 हम्म. छान, म्हणजे हे चांगलं झालं.
हो
बाकी ठिकाणचं आपण पाहिलं तर लोकांनी क्षेत्र विकून टाकलेलं, पण रावेतच्या बाबतीमध्ये सगळ्या भूमिपुत्रांनी ते क्षेत्र होल्ड करून ठेवलं.
हो.
हे सगळं विशेष कारण काय, कसं काय, म्हणजे शक्य कसं काय झालंय?
आता काय रावेतच्या आजूबाजूला की जसं प्राधिकरण आहे, पिंपरी चिंचवड जवळ असल्यामुळं प्रत्येकाला शिक्षणाच्या सुविधा ह्या चांगल्या प्रकारे मिळत होत्या.
हम्म हम्म.
आणि जरी आमच्या आईवडिलांनी त्रास सहन केला असेल तरी मुलांच्या शिक्षणात कोणची हायगाई नाही केली.
बर.
आणि यामुळं काय झालं, शिक्षण घेतल्यामुळं मग मुलांना प्रत्येकाला एक व्यवसाय करायचा या हेतूने शिक्षण चांगलं असल्यामुळं मग स्वतःच आपण आपल्या जागा डेव्हलप करायच्या ठरवल्या, कारण विकून किंवा जेवीला देऊन देण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःच डेव्हलप करू, हा प्रत्येक चांगले पैसे भेटतात.
हम्म हम्म हम्म. डेव्हलप करत तर चांगले पैसे मिळतात.
आणि ह्या विचाराने बरेच जण स्वतःच डेव्हलप करतात.
पण नोकऱ्याच्या मागे तुम्ही लागले नाही कोणी?
<laughs> तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. पूर्वी ऑर्डनन्स फॅक्टरी आली त्यावेळेस आमच्या गावातल्या रेल्वेच्या उत्तरेकडचा भाग हा ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये गेला होता, तर आणि आता पण गेलेलाच आहे.
हा हा. हम्म हम्म.
तर त्यावेळेस मग घरातला एक व्यक्ती किंवा दोन व्यक्ती, जसं त्यावेळेसची काय सिच्युएशन असेल त्यानुसार, तर त्यावेळेस प्रत्येक घरातले ज्यांचे क्षेत्र गेलेले तर त्यांना तिथं नोकरीसाठी घेतलं होतं.
हम्म हम्म हम्म. असायचे पण. बर.
आणि आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये औद्योगिक वसाहत त्या त्यावेळेस मोठ्या प्रमाणात
बरोबर, कारखानदारी वाढली होती.
कारखानदारी वाढली होती. तर त्यावेळेस मग प्रत्येक जण आपले समजा दोन भाऊ असेल तर एक भाऊ शेती करायचा, एक भाऊ नोकरी करायचा, त्यावेळेस नोकरी करायचे.
शेती कर. बर. हम्म हम्म.
पण आता प्रत्येक जण सुशिक्षित असल्यामुळं मग प्रत्येक जण प्रत्येकाच्या माइंड प्रमाणे व्यवसाय करत आहे.
बरोबर, मला वाटतं बहुतेक सगळे बिल्डर्स आहेत ना, सगळे डेव्हलपरच झाले त्याच्यामध्ये.
हो हो, मोठ्या प्रमाणात स्वतःच म्हणजे जागा स्वतःची पण घेतात किंवा इतरांची पण जेवीला किंवा विकत घेऊन डेव्हलप करत करतात.
नाही, चांगलं आहे. मी एकोणीसशे सत्त्याण्णवला रावेत ज्यावेळेस पिंपरी चिंचवड महापालिकेत आलो, चौदा गावं आले होते, त्यापैकी रावेत येत होतो. सगळ्या गावांचा फेरफटका मारला होता. रावेतला जायचं म्हटल्यावर तुमच्या तर नाल्यावरचा छोटासा पूल होता फक्त, बाकी काही नव्हतं अक्षरशः.
बोल आता, बरोबर आहे.
जो नवीन आता जो बी आर टी रोड झाला तो आत्ता आत्ता झालेला आहे, नाहीतर रावेत गावठाणामधून तिकडे बाहेर जायला लागायचं. त्यावेळेसचं रावेत म्हणजे सत्त्याण्णव पासून तर आतापर्यंत गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये रावेतचा जो चेहरा मोहरा बदललेला आहे, म्हणजे खरंच एक नंबरचं बेस्ट गाव झालं. मला तिकडचे आता समस्या काय, म्हणजे आता हे सगळं डेव्हलप होतंय, होत राहील तो भाग वेगळा. समस्या काय आता? हा तुमच्या प्रभागातले प्रशस्त रस्ते आहेत, मला वाटतं तिथले फुटपाथ सुद्धा मोठे मोठे आहेत. तुमच्याकडे आरक्षण किती येतो नेमकी
साधारण आमच्याकडे पंच्याहत्तर ते ऐंशी आरक्षण आहेत.
सत्त्याण्णवच्या डीपीतली?
हो, सध्या आता नवीन डीपीतली थोडी वाढलेली आहेत, पण आता अजून तो डीपी सँक्शन नाही झालेला.
फायनल व्हायचं. हम्म हम्म हम्म
हा, तर रावेत किवळे मामुर्डी हा जो प्रभाग क्रमांक सोळा आहे, तर त्यामध्ये ज्या पद्धतीने दोन बी आर टी रोड आहे, म्हणजे भक्ती शक्ती चौक ते मुकाई चौक किवळे, आणि एक औंध ते Ravet B R T road आहे, आणि एक देवरोड ते कात्रज हायवे, हा असा तीन मोठाले रोड गेलेले आहेत.
हम्म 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 बरोबर. हा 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 औंध रावेत बी R T road. हम्म हम्म मोठे रस्ते. हम्म हम्म हम्म
आणि एक प्रकारे तर आम्हाला सांगायला अभिमान वाटेल की मुंबईला जाणं प्र प्रवेशद्वार हे आमचं रावेतच आहे आणि ही आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर.
तर अशा पद्धतीने जे तीन रोड गेलेले, पण बाकीचं जर आपण पाहिलं तर किवळेचा हायवे पलीकडचा भाग असेल, मामुर्डीचा भाग असेल,
हम्म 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 हम्म
तिथे अजून जे रस्ते तर ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे डेव्हलप नाही झालेले.
बरोबर बरोबर. हम्म हम्म
हा, आणि याला म्हणजे जे मागील दहा वर्षात पंधरा वर्षात जे नगरसेवक होते त्याला ते कारणीभूत होते, कारण त्यांनी एक सुद्धा आरक्षण डेव्हलप केलेलं नाही, एकही नाही केलेलं.
हम्म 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 एकही नाही आरक्षण.
फक्त विकासनगरला एक पोलीस
पोलीस चौकीसाठीच आरक्षण,
पोलीस नाही पोलीस चौकीसाठी नाहीये,
पोलीस वसाहत आहे का?
वसत पोलीस आपले C A C P office एक आलेले आहे आणि तिथे टॅक्स टॅक्सचा ऑफिस एक आलेलं आहे, तर ती एक बिल्डिंग आरक्षित झालेली आहे.
ground. अच्छा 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 बरं. हां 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 बरं बरं हां हां.
याच्या व्यतिरिक्त एकही आरक्षण सोळामध्ये डेव्हलप झालेलं नाहीये.
अरे बाबा, तुम्हाला काम करायला भरपूर संधी आहे. काय काय काम करणार तुम्ही? म्हणजे तिथे तर मला वाटतं इतका मोठा परिसर वाढलाय, आज जवळपास पाऊण लाख मतदार, म्हटल्यावर लोकसंख्या लाखाच्या आसपास गेले तिथे जवळपास. मग तिथे त्या दीड लाखाच्या आसपास आहे.
लाख दीड दीड लाखाच्या दीड लाखाच्या हो.
मग त्या लोकसंख्येला आवश्यक असलेली भाजी मंडई तुमच्याकडे आहे का? शाळा आहे का? खेळाचं मैदान आहे का? काय काय आहे तुमच्याकडे?
आणि महत्वाचं काय यासाठी एरिया एवढा वाढतोय.
आता आता म्हणजे हसण्याजोगी गोष्ट आहे की आमच्या प्रभागामध्ये एकही साधी सिंगल भाजी मंडई नाही. सर्व भाजी मंडई ह्या रस्त्यावर लागतात, त्यामुळे ट्रॉफिक वाढतं, ऍक्सिडेंट होतात.
अरे बापरे. हम्म.
तसेच एकही प्ले ग्राउंड विकसित नाही झालेलं आहे, एकही नाही.
एकही नाही.
गार्डन ही एक सुद्धा झालेलं नाही. आता दवाखान्याचं काम चालू आहे चंद्रभागा कॉर्नर रावेतला, ते पण मी माननीय आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या आमदार निधीतून ते बांधत आहे.
कुठे? अच्छा अच्छा. बर.
तसंच आमदार शंकरभाऊ यांच्या माध्यमातून म्हणजे आमदार फंडातनं एक गार्डन विकसित करतोय. परत दोन प्ले ग्राउंड मी आमदार फंडातनं केलेले आहेत.
आमदार फंडातून?
हो, आमदार फंडातनं. तसेच आता जवळजवळ आठ कोटीचं महिलांसाठी बहुउद्देशीय हॉल मी आता आमदार फंडातनं चालू करतोय. येणाऱ्या हो हा महापालिकेचं काहीच नाही अजून, म्हणजे प्रशासक काहीच करत नाही.
आमदार फंडातून मग महापालिकेचं काय? महापालिकेने काय केलं? अरे बापरे.
हा, मग आठ कोटीचं महिलांसाठी बहुउद्देशीय हॉल आहे, ते आदर्श नगरला बी आर टी रोडला, हा I to आरच्या जागे अंतर्गत ते येतं.
कुठे करताय ते? बर. हा हा. अंतर्गत आहे. हा हा हा.
तर त्या जागेत आठ गुंठ्यात मी महिलांसाठी बहुउद्देशीय हॉल बांधत आहे. त्याचे दोन कोटी रुपये आमदार फंडातून रिलीज झाल्यात आल्यात आणि सहा कोटी मुख्यमंत्री निधीतनं करतोय.
आले पण. कमाल आहे.
हो. आणि दुसरं परत मी आता गेले दोन वर्षापासून माननीय शंकरभाऊ जगताप यांच्या पाठपुराव्यामुळं आणि मी त्यांना त्यांच्या मा माझ्या मागणीनुसार व शंकरभाऊ जगताप यांच्या पाठपुराव्यामुळं रावेतची ओळख ही भारताच्या नकाशावर होणार आहे.
हम्म हम्म.
कारण मी नवीन पोस्ट ऑफिस आणलेले आहे आणि येणार नव्हतं, देवरोडला होतं, पण ते खूप कॅन्टोन्मेंटच्या हद्दीत होतं.
अच्छा, पोस्ट ऑफिस नव्हतं नाही का तिथे दिवस? हम्म हम्म हम्म.
आणि काय पोलीस स्टेशन आहे, रावेत पोलीस स्टेशन आहे.
पोलीस स्टेशनही नाही तुमच्याकडे अजून? पोलीस स्टेशन आता इकडे वालेकर रोडला आलं.
हो हो, ते बोंडवे कॉर्नरला आहे.
हा. हम्म हम्म.
तर गेले पोस्ट ऑफिसची समस्या एवढी बिकट होती की एरिया एवढा मोठा डेव्हलप होत असताना मनुष्यबळ कमी, त्यामुळं पत्रव्यवहार कधीच वेळेत भेटलेला नाही.
हम्म.
आणि जे पोस्ट ऑफिस होतं ते रोडचं ते कॅन्टोन्मेंटच्या हद्दीत होतं आणि खूप म्हणजे आडबाजूला होतं थोडक्यात. तर खूप समस्याला तोंड द्यावं लागायचं, कारण हायवे पास करा, ब्रिज पास करा, तसेच कॅन्टोन्मेंटच्या रूलप्रमाणे हे टू व्हीलर जर असेल तर हेल्मेटच पाहिजे, ह्या त्या बऱ्याच गोष्टीचा सामोरे जात होतं.
हा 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 हा.
तर गेले दोन वर्षापासून बऱ्याच जणांची मागणी होती. तर मी ह्या गोष्टीला शंकर भाऊंकडे पाठपुरावा केला आणि येणाऱ्या सहा डिसेंबरला शनिवारी, हो, चार दिवसांनी चार दिवसांनी शंकरभाऊ जगताप आणि पोस्ट ऑफिसचे अधिकारी यांच्या माध्यमातून ओपनिंग करत आहे.
बर. अच्छा, म्हणजे आता ह्याच चार दिवसांनी थोडक्यात. तर तुम्ही नगरसेवक नसताना ही कामं करताय, विशेष आहे.
जसं की हा हो, आमदार फंडातून करतो, पण जसं
मला कळालं, म्हणजे आमदार फंडातून.
की आपण महाभारतात पाहिले की कृष्णाचं सारथ्य कोण कर आपलं सॉरी अर्जुनाचं सारथ्य कोण करतं? कृष्ण.
कृष्ण करतो.
आणि आमचं कृष्ण म्हणजे शंकरभाऊ जगताप आहे. त्याच्यामुळे आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. आज मी शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमातून जवळजवळ पंधरा कोटीची कामं प्रभाग क्रमांक सोळा मध्ये पंधरा कोटीची काम.
पंधरा कोटीची कामं म्हणजे सगळे आमदार फंडातली. याच्यात महापालिकेने काय केलं?
हो, आमदार फंडात. महापालिकेने काही नाही, फक्त रस्ते केल्यात, पण ते पण अर्धवट आहे काही ठिकाणी आणि पूर्ण म्हणजे अजून अपूर्णच काही कामं व्हायच्यात.
कामं व्हायचे सगळे. तर मला सांगायचं, रावेत हा सगळा सधन परिसर टॅक्सच्या बाबतीमध्ये तसं तुमचं टॅक्स कलेक्शन चांगलं असेल, त्या तुलनेमध्ये तुम्हाला काय मिळतं काय
आता सांगायची गोष्ट म्हणजे रावेत गावाचा टॅक्स हा बत्तीस कोटी आहे गावाचा, आणि किवळे आणि मामुर्डी आणि रावेत हा तिन्ही गावा मिळून जवळजवळ अठ्ठावन्न ते साठ कोटी टॅक्स हा दरवर्षी फक्त रावेत, किवळे, मामुर्डी ह्या भागातून मिळतो.
गावाचा? हं. बर,
आणि डेव्हलपमेंटसाठी ह्या प्रभागाला बारा ते पंधरा कोटी रुपयेच मिळतात.
अठ्ठावन्न कोटीचं कलेक्शन आणि <laughs> मिळतात फक्त बारा ते पंधरा कोटी.
हा, पंधरा कोटी. हो, नाही नाही तर ही आम्हाला प्रशासनाक आमची तक्रार आहे, कारण रस्ते अपूर्ण प्रमाणात आहे, त्याच्यामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होत असताना रस्त्यांच्या खूप समस्या आहे आमच्याकडं.
मग तुमचा वाटा तुम्हाला मिळत नाही थोडक्यामध्ये डेव्हलपमेंटचा. हम्म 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 हम्म.
जसं नदीच्या कडेचे अठरा मीटरचे
मग तुमचे रस्ते तर मोठे आहेत, एकदम प्रशस्त रस्ते आहेत, त्याला फुटपाथ मोठे आहेत, कमी कसली म्हणताय?
नाही नाही ते बी आर टी रोडचे पूर्वीच हे सँक्शन झालेले.
अच्छा, ते सँक्शन आहे. हा हा हा
आता नवीन जे रस्ते आहेत अठरा मीटर, बारा मीटर, चोवीस मीटर, तर ते सगळे अपूर्ण आहेत.
हा हा हा
जसं की हवेपासनं कातळे वस्ती असेल, किवळे असेल, मामुर्डी असेल पलीकडच्या बाजूला, तर तिथं एक अठरा मीटरचा रस्ता आहे.
पलीकडचा भाग, पलीकडचा भाग. हा हा
तर तो जरी झाला तर मोठ्या प्रमाणात जे समीर लॉन चौकात ट्रॉफिक होतं, कारण त्या भागात जवळजवळ सात ते आठ कार्यालय आणि किवळे, पुनवळे आणि ताथवडे हे जे अंडर बायपास आहे, तर त्यांना हेवी व्हेकलला तिथं बंदी केलेली आहे.
हा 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 हम्म. बर,
सगळा लोड हा समीर लॉन चौकात येतो, मग त्यामुळे तिथं खूप ट्रॉफिक होतं आणि त्याच्यात आठ कार्यालय अर्धा किलोमीटरच्या रेडियसमध्ये.
अच्छा, त्या परिसरामध्ये.
हो, तर त्यामुळे तिथं कायम ट्रॉफिक असतं. तर तो अठरा मीटरचा जर रस्ता डेव्हलप लवकर झाला तर येणाऱ्या काळात तिथं समस्या ज्या ट्रॉफिकच्या तर त्या कमी होतील.
हम्म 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 हम्म. बर, म्हणजे रस्ते थोडक्यात व्हायला पाहिजे.
हा, व्हायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही नगरसेवक झाला ते करणार तुमचा प्रोग्राम,
नाही, मी आत्ता जरी नगरसेवक नसलो तरी मी मोठ्या प्रमाणात रस्त्यांची पण कामं केल्यात, आरक्षण पण डेव्हलप केलेली आहेत.
तर तुमचं कौतुक आहे. म्हणजे नगरसेवक नसताना तुम्ही ही कामं करताय.
हो हो
मला एक सांगा, तुमच्या परिसरामध्ये ती एम बी कॅम्प ही सगळ्यात मोठी झोपडपट्टी आहे, त्याच्या त्याच्यात समस्या प्रचंड असतील, कारण ते ब्रिटिश काळातली झोपडपट्टी, Mount Batten M B camp, त्याचं काय?
हो हो Mount Batten.
तिकडे तुम्ही लक्ष देता की नाही?
तिथं लक्ष देतो. म्हणजे शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमातून आमदार फंडातनं जवळजवळ एम बी कॅम्पसाठी तीन कोटी रुपये निधी दिलेला आहे. म्हणजे त्याच्यात त्याच्यात ड्रेनेज असन, बाथरूमचे असन किंवा काही मंदिरासाठी निधी असेल किंवा जे गल्लीबोळातले सिमेंटचे रस्ते ते लाईटसाठी, हे सर्व तीन कोटीचे कामं ऑलरेडी चालू आहेत.
काय काम? बर बर
तिथं काही व्हायच्यात, काही झालेले आहेत.
बर ते काय एस आर ए खाली घेणार की नाही?
आता ते रेड झोन मध्ये येतं तो एरिया, त्याच्यामुळं मग आता एस आर चे काय क्लॉज असतील ते ते काही कल्पना नाही मला.
हो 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 त्याच्याप्रमाणे मिळते. पहा, रेड झोनचा हा विषय तुमच्याकडे फार मोठा आहे.
हम्म
तो नेमका नकाशा आता मध्यंतरी डीपी प्लॅन मध्ये ह्याच्यात थोडं आला लोकांसमोर.
हो,
तो एरिया किती आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय करणार पुढे आता?
आता ह्या रेड झोनसाठी बरेच वेळा पाठपुरावा किंवा आंदोलनं झालेली आहे, पण शेवटी हा सेंटर सेंट्रल गव्हर्नमेंटचा आपत्कालीन किंवा एक आपण म्हणतो नाजूक विषय, त्याच्यामुळं जास्त काही तिथं आपल्या डेव्हलप वाव भेटत नाहीये.
बरोबर ना, तो विषय बरोबर आहे. डेव्हलपमेंटला वाव नाही तसं. हम्म.
आणि शेजारीच ऑर्डन्स फॅक्टरी असल्यामुळं
ते रिस्की आहे थोडं.
रेड हा रेड झोन असल्यामुळं ह्या गोष्टी शेवटी केंद्रीय विषय हे शेवटी त्या केंद्राच्या लेवलला सुटते.
हम्म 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 पण तुमचे खासदार आहेत ते, खासदार बारणे तुमच्या युतीतलेच आहेत, ते नाही विचार.
हो आहे. आपण पण भरपूर वेळा प्रयत्न केले मोजणीसाठी किंवा इतर गोष्टीसाठी किंवा हद्द कमी करावी, पण ठीक आहे, आता ह्या गोष्टी शेवटी केंद्राच्या विषय असल्यामुळं तर थोडा जरा मागं पुढं होतात, पण येणाऱ्या काळात नक्की होते.
हा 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 हम्म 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 तिथे मला तुमच्या नदी तुमच्या भागात शहराला पाणी पुरवठा करणारा रावेत बंधारा हा सगळ्यात फेमस आहे.
हो,
तो आता बंधारा ठिकठिकाणी तिथे लीक झालेला आहे. तो नवीन बांधायचा बांधायचा आतापर्यंत ऐकतो भरपूर, त्याच्याबद्दल काय तुम्ही करणार आहात?
एक तुम्ही बातमी पण ऐकली असेल वर्ष किंवा सहा महिन्यापूर्वी, ह्या गोष्टीसाठी मी पण पाठपुरावा केलेला आहे.
हम्म
मी माननीय शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमातून पुण्यातले जे जलसिंचन विभाग आहे त्यांच्याशी पत्रव्यवहार करून माननीय आमदार साहेब यांनी पण त्या गोष्टीशी पाठपुरावा केला आणि त्याचा ऑडिट वगैरे म्हणजे चालू आहे.
हम्म हम्म हम्म
आता येणाऱ्या काळात आपला जो ब्रिटिशकालीन बंधारा आहे, जुना बंधारा आहे, तर त्या जागी नवीन बंधाऱ्यासाठी जवळजवळ शंभर कोटीचं नियोजन आहे आणि हे शंकरभाऊंच्या माध्यमातून लवकरात लवकर पूर्ण होईल, मी अशी तुम्हाला खात्री देतो.
तो जुना बंधारा, अरे वा, बर, अच्छा. हम्म हम्म आणि नदी नदीच्या बाबतीमध्ये तुम्ही पाहिलं तर रावेतच्या नदीमध्ये त्या बंधाऱ्यामध्ये सगळं देवरोडचं मैला पाणी, सगळं सांडपाणी, मलमूत्र तिकडचं सगळं ते सगळं रावेतच्या बंधाऱ्यात होतं. त्या नदीची फार वाट लागली. तिथं काय तुमच्याकडं? तर तो विषय इतका गंभीर विषय आहे
सर, मला ते सांगता येत आहे की गेले दहा ते पंधरा वर्षे नगरसेवक आहे, त्यांनी एकही एस टी पी प्लॅन चालू नाही केलेला जो सार्वजनिक आहे. कारण तुम्ही रावेतला एक आहे, पण एक एस टी पी प्लॅन एक नाही, दोन आहे, सॉरी दोन आहे.
का? एस टी पी प्लांट आहे तिथे? हं हम्म
तर त्या दोन एस टी पी प्लॅनवर पूर्ण रावेत किवळे मामुर्डीचा भाग, परत देव रोडचं पण मायला पाणी त्याच्यात येतं.
बर.
तर हे शक्यच नाही ना दोन एस टी पी प्लॅनवर
ते कंट्रोल होत नाही. हम्म हम्म
रिलेवेशन व्हायला. तर तुम्ही जर पाहिलं तर आम्ही मध्ये आमदार शंकरभाऊ जगताप व आम्ही ह्या गोष्टीसाठी पाठपुरावा केला.
हा बर
सर्व अधिकारी आणि शंकरभाऊ आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे <clears throat> सर्वे केला की जे देवरोडचं मैला पाणी येत आहे किंवा साईनगर मामुर्डीचं पाणी येते ते थेट नदीमध्ये जात आहे.
हम्म. नदीमध्ये मिसळतं.
तर यामुळं म्हणजे आपण पाणी पितो ते अशुद्धच पितो ना.
हम्म हम्म हम्म.
शंकरभाऊंनी यासाठी लगेच अधिकाऱ्यांना सांगून बाबा एस टी पी प्लॅनचे जिथे आरक्षण असेल किंवा नियोजन करून की ज्याप्रमाणे पर स्क्वेअर फूटला बांधकाम ज्याप्रमाणे वाढतं त्याप्रमाणे टॅक्स नाही, बांधकाम जसं वाढतं तसं लोकसंख्या त्या फ्लॅटधारक वाढतात ना, मग त्याचं नियोजन करून शंकरभाऊंनी की एवढं म्हणजे जेवढं कॅल्क्युलेशन प्रमाणे एस टी पी प्लॅन पाहिजे ते करण्यासाठी पाठपुरावा आराखडा तयार केला.
तिकडे टॅक्स लावायचा. बरोबर बरोबर. हा हम्म हम्म. आराखडा तयार करायला सांगितलं. बर.
तसंच किवळ्याचाही वाडा डायरेक्ट जातो सर.
हो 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 हो.
आतापर्यंतचे जे नगरसेवक होते त्यांनी
त्या वड्यामध्ये सुद्धा सगळं सोसायट्यांचं सांडपाणी तिथं.
तिथंच येतं आणि आतापर्यंत जे नगरसेवक होते त्यांनी कोणत्याही ह्या पाण्यासंदर्भात लक्ष न दिल्यामुळे आता आपण सध्या जे पाणी पितोय ते मला तर म्हणावं लागेल की अशुद्धच पाणी पितोय, कारण डायरेक्ट पाणी जे ओढे
अरे बापरे. ते रावेत पंपिंग स्टेशन ते प्राधिकरणात येतं, तिथं जलशुद्धीकरण केंद्रात शुद्ध होतं, पण तरी तो हा सगळा मैला पाणीच त्याच्यामध्ये.
तिथंच जातं ना, मग ते जे डायरेक्ट ओढे नदीत सोडल्यात शेवटी ते किती केलं म्हणजे शेवटी केमिकलचंच पाणी पितो ना आपण.
हम्म हम्म. <laughs> बरोबर.
हा
पाण्याचा काय प्रश्न होता तुमच्याकडे? म्हणजे पाणी व्यवस्थित मिळतं का चोवीस तास?
चोवीस तास नाही, दिवसाआड पाणी आहे सर. म्हणजे जे काय ठराविक टाइम ठरलेले तर त्याप्रमाणे भेटतं, पण काही हो पाण्याचं म्हणजे प्रमाण कमी आहे.
हा हा. पुरेशा प्रमाणात नाही मिळत.
पण आमच्या इकडं असं पॉलिटिशियन आहे की ज्या सोसायट्या आमच्या ऑफिसला चकरा मारतील त्यांना आम्ही पाणी व्यवस्थित देतो. जे सोसायटी धारक आमच्याकडे येत नाही तर त्यांचं पाणी आम्ही वाल कमी करायला सांगतो.
हा. म्हणजे काय हे राजकारण झालं?
राजकारण आहे, शंभर टक्के राजकारण आहे आमच्या प्रमाण.
कोण करतंय असं?
हे आता तुम्हीच ओळखा कोण करताय. हा काय हा
अरे मला काय माहिती, त्या भागातली मला काय माहिती, तुम्हाला माहिती असेल. म्हणजे हे राजकारण असं चालतं, मग लोक ओरडत नाही त्या विषयावर?
हो तेच चालू आहे आमच्याकडं की सोसायटी धारक जर आमच्याकडे आले नाही तर मग आम्ही पाणी कमी सोडणे, प्रेशर कमी देणे ह्या गोष्टी होतात.
बर.
मग त्यामुळे जर पाणी कमी आले की मग ते आमच्याकडे येतात. ह्या अशा पद्धतीने राजकारण मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. आणि हो पिळवणूक मोठ्या प्रमाणात पिळवणूक आहे, पण हे लोकांना ह्यावेळेस लक्षात आलेलं आहे की हे कोण करतंय आणि त्यामुळं ह्या वेळेस बदल हा अटळ आहे.
लोकांची छळवणूक आहे ही तर. अच्छा, काय बदल होणार?
बदल म्हणजे जे आता चार नगरसेवकाचा प्रभाग आहे.
आता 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 तिथे कोणत्या पक्षाचे किती नगरसेवक आहेत तुमच्याकडे?
आता दोन भारतीय जनता पार्टीचे आणि दोन राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे.
अच्छा अच्छा. आता आता काय या परिस्थिती काय पॅनलची?
पॅनलची आता आम्ही तर तयारी ठेवलेली आहे, ह्यावेळेस चार शून्यच करायचं.
चार शून्य मॅच जिंकायची
हो हो, आणि तेवढी तयारी पण ठेवलेली आहे आम्ही.
तयारी म्हणजे काय?
तयारी म्हणजे पॅनल व्यवस्थित करणे आणि आम्ही कामं पण तेवढी केलेत ना सर. म्हणजे मी कोणत्याही पदावर नसताना आज हा की एवढे कामं केलेत.
हा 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 नाही, तुमचं ते विशेष म्हणजे
आज पोस्ट ऑफिस आणणं म्हणजे काय सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम सोपं नाहीये.
नाही, बरोबर बरोबर.
तसेच महिलांसाठी, माझ्या लाडक्या बहिणींसाठी मी आठ कोटीचं बहुउद्देशीय हॉल आणतोय.
हा हा हा
त्यामुळे त्यांना एक त्यांचे प्रोग्राम किंवा ज्या काय ऍक्टिव्हिटी असेल ते करायला एक त्यांना वाव मिळेल.
ज्येष्ठांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर, त्यांच्यासाठी काय करता की नाही तुम्ही तिथे?
सर माझ्याकडं म्हणजे मी वैयक्तिक हे तीन ज्येष्ठ नागरिक संघ माझ्या भागात मी चालवतो.
होय,
हा, मी माझ्या स्वतःच्या जागेत चंद्रभागा कॉर्नरला बांधून सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या काही सुविधा लागतील त्या सर्व दिलेल्या आहे. तसेच गोरवडेश्वर पालिकेने नाही, मी माझ्या जागेत स्वतः दिलेले आहे.
हे पालिकेत नाही दिले या?
आणि गोरवडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ आमचे चुलत भाऊ आहे सुरेश भाऊ बोंडवे यांनी पण स्वतः त्या गोष्टीसाठी पुढाकार घेऊन तिथेही ज्येष्ठ नागरिक संघ खोललेला आहे.
हा हा
तसेच समीर लॉनच्या तिकडे पण एक ज्येष्ठ नागरिक संघ आम्ही चालू केलेला आहे.
किती बरीच मोठी संख्या आहे ज्येष्ठांची.
हो, ज्येष्ठांची खूप मोठी संख्या आहे,
हम्म मग हा मतदार सगळा तुम्हाला मिळणार?
शंभर टक्के. कारण आपण प्रत्येक गोष्टीला त्यांच्या म्हणजे कोणचा मेडिकल विषय असू द्या किंवा ज्या काही गोष्टी त्यांना जिथं काही कमी पडत ते आम्ही सर्व पुरवतो. हा
पण का भाजपच्या बाबतीमध्ये केंद्रामध्ये मोदी सरकार महागाईकडे लक्ष देत नाही, बेरोजगारीकडे लक्ष देत नाही, नंतर पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये आता सर्रास आरोप केले जातात. दोन हजार सतरा ते बावीस त्यांची सत्ता होती, पण भ्रष्टाचार प्रचंड झालाय. असं असल्यावरती लोक मतदान कसं काय करतील?
सर, राजकारणच हे असं आहे की जो सत्ताधारी आहे त्यांना नावं ठेवल्याशिवाय विरोधकांना जमतच नाही, त्याच्यामुळे विरोधक त्यांचं काम करतात.
हम्म
मला एवढंच सांगायचं.
<laughs> दीपकजी दीपकजींनी तयारी भरपूर केलेली आहे. रावेत किवळे मामुर्डी हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक सोळा, त्याच्यातून त्याचा म्हणजे थोडक्यामध्ये जोर बैठका काढतायत. तयारी भरपूर आहे, पॅनल पण त्यांचं तयार झालेलं आहे. आणि मुळात आमदार शंकर जगताप यांचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावरती दिसतो. त्यांनी प्रत्येक कामामध्ये त्यांचा उल्लेख केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, ते नगरसेवक नसतानाही एवढी मोठी कामं करतायत, हे विशेष आहे. तुमचा लोकसंपर्क पण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये झाला. मला वाटतं मतदाराशी संपर्क तुमचा जवळपास झाला असेल सगळ्यात.
हो, म्हणजे प्रत्येक सोसायटी किंवा कॉलनी याच्यात म्हणजे पूर्ण संपर्क आहे आपला. आणि जे काही कोणी काम घेऊन येईल तर आपण त्यांचं शंभर टक्के काम करण्याचा प्रयत्न करतो आणि अडवणूक पिळवणूक हा असा विषय आपण कधीच ठेवत नाही.
म्हणजे काय अडवणूक पिळवणूक काय असते?
<clears throat> म्हणजे आमच्याकडं असा विषय आहे की रस्ता करायचा असेल तर म्हणजे शेतकरी किंवा सोसायटी धारकांनी नाही यायचं, बिल्डर लोकांनी यायचं.
हा. मग
म्हणजे आमच्याकडे तो फंडा आहे आता.
मला लक्षात नाही आलं, जरा खुल्लं करून सांगा ना.
हा, तर विषय कसा आहे, एखादा रस्ता आहे आणि तो रस्ता जर करायचा असेल तर माणूस कोणाकडे जातं?
हा.
नगरसेवकाकडे.
नगरसेवक, हा.
पण नगरसेवक डायरेक्ट म्हणतात की तुम्ही नका येऊ, बिल्डरला पाठवा. म्हणजे मग आम्हाला पूर्ण कमर्शियल वागता येईल. आणि आमच्या प्रभागामध्ये म्हणजे ज्याप्रमाणे आपण पूर्वी ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण करत होतो, तर आता आमच्याकडं पूर्ण शंभर टक्के हे राजकारण चालतं.
अरे बाप, हा हा हा.
कारण आमच्याकडं व्यावसायिक एवढे म्हणजे प्रेशरमध्ये आहे की रावेतमध्ये व्यवसाय करू का नको अशी परिस्थिती आहे.
अरे बापरे, हे तर गंभीर मुद्दा आहे.
हा, हो,
म्हणजे लॉ अँड ऑर्डर, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे तुझ्या थोडक्यात.
नाही ते तर आहेच. असे खूप प्रकार घडलेले आहे सर की व्यावसायिक म्हणजे खूप नाराज आहे या गोष्टी.
तुम्ही त्याच्यावर काय करणार का?
शंभर टक्के करणार सर.
चालेल दीपकजी, तुम्ही भरपूर वेळ दिला, तुमचा अभ्यास भरपूर आहे, तुमची तयारी पण चांगली दिसते त्याच्यामध्ये. तुमच्या नगरसेवक पदाला आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.